इकडं बघा, इकडं. मला हार घातला म्हणल्या माझ्याकडे बघायला पाहिजे ना, तुम्ही ते बुकेवाल्याकडे बघत आहे. तुम्हाला घालतं हार कोण कवा? तुम्हाला नाही हार, तुम्हाला एकदाच हार. कवा? लग्नात, लग्न. शेवट दुसरा झालं इथे. आम्हाला इळात दोन हार, आज दुसरा हार आहे ह्यो. हार गळ्यात येण्यासाठी सुद्धा हार पत्करावा लागते. ज्या भगवान परमात्म्याची हार पत्कारली, हाच भगवान परमात्मा संत मंडळींनी आपलासा केला. आपल्या इथलं ज्या संत मंडळींनी देव आपलासा केला, देवाला ओळखलं, त्या पंढरपूरचे चंद्रशेखर महाराज 7 वर्ष जंगलात होते. 7 वर्ष. 7 वर्ष संपल्यानंतर एक साधू आला, साधू, आणि परीस दिला त्यांना. परीस, परीस दिल्यावर नाचकॅन्ड होतं करदुड्याला, त्या नाचकॅन्डाला लावून बघितलं, ते नाचकॅन्ड सोन्यात झालं. मग त्याला कळालं की परीस देणारा सामान्य नाही. परीसच तरी फेकून दिला. की साधू म्हणला, मी तुमचं कल्याण करण्यासाठी आलोय आणि तुम्ही तर परीस फेकून दिला म्हणला. चंद्रशेखर महाराज म्हणले, परीस तयार करणारच माझ्या समोर आहे म्हणले, परिसाची काय गरज आहे? झाडाचं पाला खाऊन 7 वर्षे जंगलात काढली. भगवंताची भेट झाली. भगवान परमात्मा सहजासहजी भेट देत नाही. योगियाच्या ध्यानी ध्याताना तुळसी, तो तुवा मापाशी मागे पुढे. संत मंडळीच्या जीवनामध्ये भगवान परमात्मा आपलासा करण्यासाठी अनंत प्रकारचे दुःख भोगावे लागले. ज्या संत मंडळींनी भगवान परमात्म्याचं नमस्मरण करून भगवान परमात्मा आपलासा केला, त्या संत मंडळीचं भजन. ज्ञानेश्वर.
माऊली.